आज या सुकळी या गावचे समस्त ग्रामीण मंडळी गावकरी सर्व या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत तरी हे गाव आमच्यासाठी काही नवीन नाही आहे हे सर्व आमचे परिचित आणि मित्र कंपनी आहे गाव खूप असं शांततामय असणारं गाव आहे छोटंसं गाव आहे या गावाला चालण्यासाठी जवळपास मेन हायवेला परळी बीड रोडला जोडण्यासाठी गावातून जाणारा रस्ता आहे जवळपास दोन ते तीन किलोमीटरचा आहे आणि त्या रस्त्यावरून रेल्वे लाईन जात आहे आणि रेल्वे लाईन जात असताना त्यावरती ओव्हरहेड ब्रिज बनतो आहे आणि काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी आणि गावाला अडचणीत आणण्यासाठी तो ब्रिज आडवत आहेत आणि गावाला वेठीस धरण्याचं काम करतायत याकडे प्रशासनानं त्वरित लक्ष दिलं पाहिजे आणि ते प्रशासन लक्ष देत नाही म्हणून आज या ठिकाणी सर्व गावकरी या उपोषण करत आहेत आणि प्रशासनाच्या कडे हे म्हणणं मांडण्यासाठी आले जर प्रशासनानं हे म्हणणं यांचं ऐकलं नाही आणि वेळेत जर यांचं म्हणणं ऐकून तो काम सुरू केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी यांच्या गावामध्ये जाऊन नंतर लोक ही इथं उपोषणाला येणार नाहीत प्रशासन त्यांच्या दारी जाईल अशा पद्धतीनं जनावर ढोर घेऊन त्या गावामध्ये उपोषण करतील याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे कारण दरवेळेस प्रशासनाकडे <थी> <प्रशेसना करा> येण्याची <ने थी> या मंडळींची ताकद नाहीये जर प्रशासन यांचं ऐकत नसेल देशाचा मालक आज यांच्या दारामध्ये भीक मागत असेल आणि प्रशासन डोळे बंद करून बसत असेल तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाहीये म्हणून आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये जर यांचं ऐकलं म्हणणं ऐकलं नाही आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे जर सरकारनं नेमाप्रमाणे नेमा काम नाही केली तर यांचं नेमाप्रमाणे कसं काम करून घ्यायचं ते आम आदमी पार्टी त्या ठिकाणी जाऊन या समस्त गावकऱ्यांसोबत उपोषण करेल आणि याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल आणि सर्व गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे तोपर्यंत आम आदमी पार्टी वाट बघत आहे जय हिंद जय महाराष्ट्र S. <laughs>